दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगाव पोलिसांचा अँटी गुंडा ॲक्शन मोड सुरू झालाय. डीवायएसपी दर्शन दुग्गल यांची अनोखी कारवाई पाहायला मिळाली. Nashik पोलिसांच्या धर्तीवर मालेगाव पोलिसांनीही अँटी गुंडा मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेअंतर्गत काल शहरातील छावणी आणि कॅम्प police ठाण्याच्या हद्दीत सार्वजनिक ठिकाणी अवैधरित्या मद्यसेवन करणाऱ्या तब्बल 20 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नवनियुक्त तरुण आणि तडफदार उपअधीक्षक दर्शन दुग्गल यांच्या नेतृत्वाखाली ही धडक कारवाई पार पडली आहे. विशेष म्हणजे संशयितांना सतर्क होऊ नये म्हणून दुग्गल यांनी स्वतः रिक्षातून शहरभर गस्त घालून ही कारवाई केली आहे. DK Chowk, college road, church, Nampur road परिसरात दारूच्या बाटल्या घेऊन सार्वजनिक ठिकाणी मद्यसेवन करणाऱ्यांवर ही कारवाई करण्यात आली आहे. तसेच संबंधित वाईन शॉप आणि बियर शॉप चालकांनाही कठोर ताकीद देण्यात आली आहे. पुढील वेळी अशा प्रकारचा प्रकार आढळल्यास परवाना रद्द करण्याची स्पष्ट चेतावणी पोलिसांनी दिली आहे.
मी सहाय्यक police अधीक्षक, उपविभागीय police अधिकारी, कॅम्प उपविभाग म्हणून कार्यरत आहे, दर्शन दुग्गल. आज रोजी छावणी police स्टेशन आणि कॅम्प police स्टेशनच्या संयुक्त कारवाईमध्ये आम्ही सार्वजनिक ठिकाणी जे इसम रस्त्यावर मद्यपानाचं प्राशन करत होते त्यांना आम्ही त्यांच्यावर आज कारवाई केलेली असून त्यांना आम्ही तिथे सार्वजनिक रस्त्यावर ते आम्हाला दारू पिताना आढळून आले, त्यांना आम्ही तिथून ताब्यात घेतलं आहे. जवळपास आम्ही यामध्ये 20 लोकांना रस्त्यावरून पकडलं आहे आणि आमच्या सर्व मालेगावच्या नागरिकांना एक आवाहन आहे की तुम्ही रस्त्यावर पब्लिक प्लेसवर दारू पिताना कोणीही आढळलं तर त्यांच्यावर कायदेशीररित्या कडक कारवाई करण्यात येईल. त्यामुळे लहान मुलांनी, मोठ्या व्यक्तींनी, सर्वांनी या बाबीची दखल घ्यावी आणि पुढे कोणीही अशा प्रकारचे कृत्य करून आढळल्यास त्यांच्यावर कायद्याचा वचक बसवण्यात येईल.
काही आस्थापनांवर पण कारवाई झाली.
धन्यवाद. काही आस्थापनावर आम्ही कारवाई केलेली नाही आहे, पण काही आस्थापनामध्ये अवैधरित्या काही लोकांना बसवून दारू पाजली जात होती. तशा 2 आस्थापना आम्हाला आढळलेल्या आहेत. त्या 2 आस्थापनांची नावं तुम्हाला डिटेल प्रेस बाईटमध्ये देण्यात येईल.
या दरम्यान रात्री उशिरापर्यंत चाललेल्या या कारवाईत मद्यधुंद अवस्थेत सापडलेल्या सर्वांवर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. ही अँटी गुंडा कारवाई पार पडली आहे. police अधीक्षक बाळासाहेब पाटील Nashik यांच्या मार्गदर्शनाखाली अपर police अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंग संधू IPS यांच्या देखरेखीखाली आणि सहाय्यक police अधीक्षक देवळाली कॅम्प दर्शन दुग्गल APS यांच्या प्रत्यक्ष नेतृत्वाखाली.
या पथकात होते छावणी police ठाण्याचे PI Deepak Jadhav, PSI Bhagwan Koli, camp police ठाण्याचे API Deepak Patil, PSI Shankar Patil, police कर्मचारी दिनेश सपकाळे, हेड कॉन्स्टेबल भरत गांगुडे, हिरामन आहिरे, सुनील भामरे, गोविंद गोंचवी, समान वारिक, अमोल पारखे, वैभव आहेर, लेखन पवार आणि लस सोनवणे. मालेगाव पोलिसांचा अँटी गुंडा ॲक्शन मोड आता सुरू झालाय. सार्वजनिक ठिकाणी दादागिरी करणाऱ्यांसाठी हा इशारा स्पष्ट आहे. पुढचा नंबर तुमचा असू शकतो. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.